राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर या यूट्यूब चॅनलवर, इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. गेल्या चोवीस तासामध्ये तुम्ही आमच्या शेतीचं नुकसान बघितलंय. चवळी तर आमची जम जमीन दोस्त झाली आणि वालामध्ये अजून बी पाणी असो, ठीक आहे, तरी पण आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलं असेल, टोमॅटोमध्ये पाणी साचलं असेल किंवा काय झालं असेल, तर मी तुम्हाला तीन फवारण्या तुम्हाला टॉपच्या सजेस्ट करतो आणि काही एक थोड्याशा टिप्स आहे त्या जर आपण फॉलो केल्या तर आपले टोमॅटो निश्चितच वाचतील. माझा एक लॉंग व्हिडिओ होता, खाली तुम्हाला लिंक देतो की ट्रायकोसोडो आणि पोचोनिया सॉरी बेसिलस सबस्टिलिसचं कल्चर मारून आपल्याला टोमॅटो कसं वाचवता येईल तो तुम्ही बघून घ्या. आपल्याकडे वेळ कमी आहे, तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मला संपवायचा आहे आजचा व्हिडिओ. तर पहिली आपली फवारणी असणार आहे, आपल्याला mancozeb तीस ग्राम घ्यायचं आहे आणि पस्तीस टक्केवाला मेटॅलिक्झिल घ्यायचं आहे, ते घ्यायचं आपल्याला पंचवीस ग्राम, अधिक त्याच्यामध्ये आपल्याला streptocyclin तीन ग्राम प्रतिपंपाला आपल्याला हा डोस घ्यायचा आहे. ही पहिली फवारणी. कीटकनाशक तुम्ही चॉईस प्रमाणे घ्या. त्याच्यानंतर दुसरं घ्यायचं आहे आपल्याला equation pro, म्हणजे दुसरी फवारणी equation pro पंचवीस, cocide पंचवीस. त्याच्यामध्ये तुम्ही कीटकनाशक वगैरे कॉम्बिनेशन तुमच्या मर्जीनं घेऊ शकता. आणि तिसरी फवारणी घ्यायची आपल्याला ॲमिस्टो टॉप वीस एम एल ना आणि kasugamaycin वीस एम एल ना. तर हे अशा तीन top बुरशीनाशकांच्या फवारण्या चार चार दिवसाच्या फरकाने आपल्याला घ्यायच्या आहे. तर ह्या फवारण्या घेतल्यानंतर आपलं पीक म्हणजे जे काही हा सडन चेंज झाला आहे वातावरणाचा याच्यामधून वाचेल. आता ज्यांच्या शेतातून पूर गेलाय त्यांनी पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. खालून तुम्ही फॉस्फरिक ऍसिडचा प्रयोग करा, त्याच्यामध्ये phosphoric acid plus humic acid घ्या किंवा फॉस्फरिक ऍसिड प्लस इसाबियान घ्या. इसाबियान स्ट्रेसमधून काढतं झाडांना, त्याच्यामुळे त्याचा फायदा होईल. खालून त्याच्यानंतर आपलं खतांचा डोस प्रॉपर देत चला, त्याला नायट्रोजनचा डोस कमी करा, कारण हवेमधून नत्राचं प्रमाण वाढलंय आणि ते झाडं ऍक्च्युली घेतात, त्यामुळे नत्र दाबा आणि फॉस्फरस वाढवा. त्याच्यानंतर जर ज्यांचे झाडं डोक्याला लागायची वेळ आली आणि हाईट थांबे ना, त्यांनी त्याच्यावर कल्टरची फवारणी एक घ्या पाऊस उघडून गेल्यानंतर, त्यामुळे काय होईल, थोडी वाढ थांबेल. ह्या तीन फवारण्या झाल्यानंतर पुढच्या तीन फवारण्या मी परत तुम्हाला पुढच्या रीलमध्ये किंवा पुढे अजून एक चार आठ दिवसात तुम्हाला पुढच्या चांगल्या टॉप फवारण्या सजेस्ट करेल. आणि जे कल्चरलच्या तुम्हाला फवारण्या सांगितल्या जातात, ज्या शेतकऱ्यांनी कल्चरचा प्रयोग करताय आणि शेतामध्ये अजून बी चांगली कंडिशन आहे त्यांनी त्या कल्चरचा प्रयोग करावा, तो तर शंभर टक्के बेस्ट आहे. केमिकलपेक्षा एकदा खर्च केल्यानंतर आपण वारंवार ते कल्चर करू शकतो. तर पाऊस उघडून गेल्यानंतर थोडक्यात ह्या तीन फवारण्या तुम्ही करू शकता. आणि झाडांना खालून मोकळं करा, काडी कचरा जे म्हणजे जे काही पानं खराब झाले ते काढा आणि हवा खेळती करा. रिकाम्या पंपानं जरी हवा मारता आली तर झाडावरचं पाणी सुकवा, जेणेकरून बुरशीजन्य रोगांचा आणि बॅक्टेरियल रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा मंडळी. आता जे वाल पिकाचं नुकसान झालं त्याच्यावर आम्ही काहीतरी उपाययोजना करू आणि नवीन पीक लावण्याचा प्रयत्न करू, तोही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. मी इथेच थांबतो आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, राम राम.